आपल्या पाल्याचा शाळेमधला प्रवेश हा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असतो. पहिली गोष्ट, आपल्या मुलाच्या, मुलीच्या किंवा अन्य पाल्याच्या जीवनाचा शैक्षणिक कालावधी सुयशपूर्ण आणि त्याला एक उत्तम नागरिक घडावा यासाठी सगळे आपण धडपड करीत असतो. आणि ह्या जिव्हाळ्याच्या विषयाचा जेव्हा धंदा होतो, बाजारीकरण केलं जातं, तेव्हा असे प्रश्न निर्माण होतात. आपल्याला मुलाला कोणत्या शाळेत घालायचं यासाठीचे आपले निकष काय आहेत हे आपल्याला माहीत असले पाहिजे. मी असं सांगेन, अमुक मुलगा अमुक शाळेत जातो म्हणून आपला मुलगा त्याच शाळेत जावा हे पहिली डोक्यातून काढून टाकलं पाहिजे. आपल्या मुलाला शाळा सोयीची आहे का, जाण्यायेण्याची व्यवस्था आहे का, याकडे लक्ष दिलं पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, शाळेतलं वातावरण कसं आहे. आता शाळेत जेव्हा आपण जातो प्रवेश घ्यायला तेव्हा आपल्या पुढे चकचकीत सगळे असे ते ब्रोशर्स, माहितीपत्रकं वगैरे ठेवले जातात. इमारत चांगली दिसते, सुविधा चांगल्या दिसतात, त्यांच्या बसेस चांगल्या असतात, त्यांचा गणवेश खूप भारी असतो आणि तिथे गार्डन, मुलांना वेगवेगळ्या रूम्स, कॉम्प्युटर रूम आहे, टॉईज आहे, अमुक आहे, तमुक आहे, असं सगळं सांगितलं जातं आपल्याला. ते असायला पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर हे असायला काही हरकत नाही आहे, परंतु आपलं मूल त्याच्यासाठी जातं का हो शाळेत? आपलं मूल ज्ञानार्जन करण्यासाठी जातं. आपलं मूल दिवसभर कोणाच्या सहवासात राहणार आहे याचा कधी आपण विचार केला आहे का? तर माझं असं म्हणणं आहे, जाऊ द्या, काय फी भरायची ती भरा, कॅश भरा, ऑनलाईन भरा, पावती घ्या, घेऊ नका, डोनेशन द्या, देऊ नका, ओळखीने घ्या, मंत्र्याचा वशिला लावा, सगळं करा, त्याच्याबद्दल माझी काहीही तक्रार नाही. मी संस्था चालक नाही, त्यामुळं मला संस्थेबद्दल कोणत्याही प्रकारची माझ्या मनामध्ये ईर्ष्या किंवा स्पर्धा नाही. फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही ज्या शाळेत मुलाला घालता, ज्या हेतूसाठी घातलं जातं, त्यासाठी तुम्ही काय पाहायला पाहिजे, जे आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, जो विचार तुमच्या मनात कधी आला नसेल, तो मी तुम्हाला सांगतो. शाळेत गेल्यानंतर तुम्ही ही माहिती घ्या की या शाळेमध्ये शिक्षक वृंद किती आहे, शिक्षक वृंदाचं अकॅडमिक म्हणजे शैक्षणिक पात्रता किती आहे, काय आहे, त्यांना त्या त्या वर्गातील मुलांना शिकवण्याचा अनुभव किती आहे आणि त्या शिक्षकांना संस्थेमार्फत पगार किती दिला जातो. कारण त्यांना जर मनासारखा आणि भरपूर पगार दिला तरच ते तुमच्या मुलांना चांगलं शिकू शकतील. त्यांचं चारित्र्य काय आहे त्या शिक्षकांचं, शिक्षिकेचं, त्यांना कुठल्या कौटुंबिक समस्या तर निर्माण झालेल्या नाही आहेत, त्या कुठल्या आर्थिक विवंचनेतून तर शाळेमध्ये नोकरी करत नाही आहेत, किंवा त्यांना इतर कुठल्याही प्रकारचं मानसिक दारिद्र्य किंवा वैचारिक दारिद्र्य तर त्यांना स्पर्शलेलं नाही आहे. एखाद्या व्यक्तीच्या मागे अनेक गोष्टींचं जर विवंचना असतील तर तो आपल्या पाल्याला व्यवस्थित तिथे शिकू शकणार नाही. ही चौकशी आपण कधी करतो का हो? अर्थात हे माहितीच नव्हतं आपल्याला. म्हणून माझं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा शिक्षकांची संख्या, त्यांना दिला जाणारा पगार आणि त्यांची शैक्षणिक पात्रता या सगळ्या गोष्टींचा आधी विचार करावा आणि मग त्या शाळेमध्ये प्रवेश द्यायचा की नाही द्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे. ही माहिती तुम्हाला कोणी देणार नाही, परंतु तुम्ही मागणी केली तर ती माहिती त्यांना द्यावीच लागेल, याच्यामध्ये शंका नाही. दुसरा विषय, तुम्ही फी कशी देता? आता कसं असतं साहेब, मुलाचं शिक्षण हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असतो. पैसा माणसाला कमवून घेता येतो, त्याचा काही आपल्याला फार विचार करण्याची गरज नाही आहे. अनेक ठिकाणी असं आहे, शासनाचे धोरणं आहेत, मुलांना मोफत शिक्षण, मुलींना मोफत शिक्षण, एक देश एक गणवेश, याला होणारा संस्था चालकांचा विरोध, दरवर्षी पुस्तकं बदलणं, दरवर्षी गणवेश बदलणं, आमच्याच शाळांमधून तुम्ही जेवण घेतलं पाहिजे मुलांचं, आमच्याच शाळांमधून पुस्तकं घेतली पाहिजे, आमच्याच शाळांमधून शूज घेतले पाहिजे, आमच्याच बसेस तुमच्या मुलांना नेतील आणतील, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, शिक्षण सोडून शाळेमध्ये सगळं मिळेल, शिक्षणाची व्यवस्था तुमची तुम्ही करा, अशी त्या संस्था चालकांची भूमिका असते. सर्वच लोकांची नसते तशी, पण प्राधान्य मी असं देईन की जिल्हा परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा आणि इतर ज्या खरोखर सेवाभावी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काहीतरी वसा घेऊन काम करीत असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या शाळांना प्राधान्य द्यावं. बाकी शाळांमध्ये मग आपल्या मुलाचं जर व्यवस्थित शैक्षणिक चारित्र्य घडणार असेल, मी सांगितलेल्या अटी पूर्ण करणारे जर शिक्षक तिथे असतील तर त्या शाळेत मुलांना घालायला काही हरकत नाही. तुमचं मूल शाळेत जातं, पहिल्या दिवशी आई बाबा आजी आजोबा आनंदाने त्याला निरोप द्यायला जातात, घ्यायला जातात. पहिल्यांदी जी गोष्ट आपण हौस म्हणून करतो, नंतर ती गरज म्हणून करावी लागते, नंतर ती कर्तव्य म्हणून करावी लागते. पण जर नाईलाज म्हणून करायची वेळ असेल, नाईलाज म्हणून ती गोष्ट करू नका. साधा नियम सांगतो अगदी. मूल शाळेत घातलं, पहिले सात आठ दिवस जातं येतं, उत्साह राहतो सगळ्यांचा. तुम्हाला जर तुमच्या मुलाला शाळेत जाण्यासाठी उठवावं लागत असेल झोपेतून, परत ऐका, शाळेत जाण्यासाठी मुलाला जर उठवावं लागत असेल तर नक्की त्या शाळेमध्ये काहीतरी गडबड आहे समजायचं. शाळेचं नाव काढून जर मुलगा झोपला आणि त्याला न उठवता, कोणीही न उठवता जर तो स्वतः उठून तयार होत असेल, आई मला शाळेत जायचं आहे, तर ती शाळा त्याला पूरक आहे असं समजायचं. साधा नियम लक्षात ठेवा आणि त्याच्या कृतीवर लक्ष द्या. तुमच्या मुलाचं शैक्षणिक आयुष्य यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.